ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार, मी जागेश्वर पुनाराम कापगते, जनकल्याण गुळ उद्योग विरसी, मुक्काम पोस्ट विरसी, तालुका साकोली, जिल्हा भंडारा. माझं शिक्षण B S C agriculture, B Ed हे झालेलं आहे. आमच्या पाच जणांचा परिवार आहे. परिवारामध्ये आम्हाला एकूण दोन एकर शेती आहे. त्या शेतीमध्ये आम्ही ऊस पिकाची व धान पिकाची लागवड करत असतो. माझ्या आजी आजोबा वडिलांपासून आम्ही पारंपरिक पद्धतीने ऊस लागवड करतो आणि ऊस हा एक चांगला फायदेशीर पीक म्हणून आपण त्याच्याकडे बघत असतो. तर ऊसाची लागवड माझ्या आजो आजोबापासून हे अविरत चालत आलेली आहे. पण हा जो ऊस आपण लागवड करतो तो लागवड केलेला ऊस आपण सर्व हा गुळ गुळ कारखान्यांना देता ऊस कारखान्यांना आपण देत होतो. आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये दोन गुळ का ऊस कारखाने आहेत, एक मानस ॲग्रो इंडस्ट्री आणि दुसरा एक लाखांदूरला आहे. पण प्रॉब्लेम काय आहे की आपण ऊस वारंवार त्यांना देत असतो, पण ऊस दिल्याने आपल्याला जे त्यांचे एक वर्षाचे चुकारे होते, म्हणजे आपण ज्यांना ऊस दिलं की ते लगेच आपल्याला पैसा मिळत न नव्हता. पैसा मिळाल्यानंतर वर्ष वर्ष आपल्याला थांबायला लागत होते. मग मन डोक्यात एक विचार आला की आपण बी एस सी ॲग्रिकल्चर आहोत, आपल्या घरी शेती आहे, मग आपण का बरं करू शकत नाही. मग मग विचार केला की तेवढी मोठी इंडस्ट्री तर आपण एक साखर इंडस्ट्री आपण चालू करू शक शकत नाही, पण एक छोटं युनिट आपण चालू करू शकतो, एक प्रोसेसिंग युनिट चालू करू शकतो आणि तिथून आपली एक सुरुवात करू शकतो, असं एक डोक्यात विचार आला. आणि ते विचार घेऊन मग मी आपला एक छोटासा जनकल्याण गुळ उद्योग ह्या नावाने गुळाचं प्रोसेसिंग युनिट सुरू केलं. गुळाचं प्रोसेसिंग युनिट सुरू करताना भांडवलही भरपूर लागते. एखादा आपण प्रोसेसिंग युनिट चालू करतो म्हटलं तर साधारणतः वीस लाख रुपये खर्च आपल्याला येत असतो. पण वीस लाख रुपये नसल्यामुळे मी ज्या जे काही वस्तू लागणार आहेत त्या सर्व सेकंड हँड घेतल्या आणि सहा लाखामध्ये दोन हजार बावीस दोन हजार एकवीस बावीसमध्ये हा आपला छोटासा गुळाचा युनिट सुरू केला. गुळाचं युनिट सुरू केलं त्याच्यानंतर हळूहळू त्याच्यामध्ये प्रोसेसिंग करणं सुरू केलं आणि गुळाचं युनिट सुरू केल्यानंतर बघितलं तर त्याला भाव, त्याच्यानंतर लागणारे मजूर, त्याला लागणारे सर्व गोष्टी, मग आपल्याकडे शेती नसल्यामुळे, आपल्याकडे एक रोडवर शेती नसल्यामुळे हे जी शेती आपण केली, हे जो आपला अर्धा एकराचा प्लांट आहे तो पण किरायानं आपण एका कास्तकाराकडून घेतलं. त्यानंतर याला लागणारं पाणी आहे तो पाण्याची व्यवस्था पण आपण किरायाने केली. इथे लागणारा गूळ स्टोरेज करण्याकरिता गोडाऊन लागते तो पण आपण किरायानं करून हे सर्व किरायाचं काम करून आपण हा एक प्रोसेसिंग युनिट सुरू केला. सन दोन हजार एकवीस बावीसला पहिला गाळप हंगाम सुरू झाला. एकवीस बावीसला सुरू करताना मजुरांची प्रॉब्लेम आली. त्याच्यानंतर ऊस आपण म्हटलं तर आपण जर एखाद्या कास्तकाराला गेलो, आपल्याला जर ऊस पाहिजे असेल तर आपल्याला जेवढं आपण त्या कास्तकाराला शेतकऱ्याला आपण सोयीस्कर करून देऊ तेवढं तो ऊस आपल्याला देण्यासाठी मग आपण टोळ्या तयार केल्या. टोळ्या तयार केल्या टोळ्या तयार केल्यानंतर टो आपल्या टोळ्या ह्या शेत शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन ऊस तोडून आणायच्या आणि मग आपण त्या ते ऊस तोडून आणलं की ते ऊस आपण इथे क क्रशिंग करायचे आणि त्याच्यापासून गूळ तयार करण्याची प्रोसेस केली. साधारणतः दोन हजार एकवीस बावीसला आपल्याला पहिला वर्ष असल्यामुळे अडचणी भरपूर आल्या. इथे लागणारा जो मोलॅसस, चिपाडा म्हणतो आपण, जो म्हणजे आपण गूळ तयार करतो तो गरम भट्टी गरम करण्यासाठी लागणारा मोलॅसस आपल्याकडे नसल्यामुळे त्याची अडचणी आले, भरपूर साऱ्या अडचणी आले. दोन हजार बावीसमध्ये दोन हजार एकवीस बावीस त्याच्यानंतर दुसरा हंगाम सुरू झाला दोन हजार बावीस तेवीस. त्या बावीस तेवीसमध्ये आपण थोडं याच्यात सुधारणा केली. सुधारणा केली तर आपल्या इकडे हा गूळ आपण प्रामुख्याने करतो, पण गूळ हा एक साधारण बट्टी आपल्या इकडे विदर्भामध्ये चालणारा एक छोटासा तीस चाळीस ग्रामची बट्टी ही भरपूर प्रमाणात चालते. पण त्याच्या व्यतिरिक्त मग आपण काय करायचं असं एक ठरवलं आणि त्याच्यात आपण ते बट्टी न काढता, बट्टी तर काढूच, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण अद्रक विलायचीवाला गूळ, गूळ पावडर ह्या सर्व प्रोसेस आपण सुरू केली. हळूहळू त्याच्यात आपल्याला यश मिळालं, आपण त्याचं प्रोडक्शन सुरू केलं, गूळ पावडर सुरू केलं आणि त्या गूळ पावडरपासून ते विकण्यास सुरुवात केली. हे सर्व करताना आपल्याला एक लागते स्वच्छता, आपण स्वच्छता जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर आपल्याला हे जर काही आपल्याला चिल्लर लोकल न विकता आपल्याला जर एखादा मॉलमध्ये एखादा मोठ्या शहरात विकायचं असेल तर त्यासाठी फूड लायसन लागतं. फूड लायसन तयार केलं, फूड टेस्ट रिपोर्ट तयार केला आणि त्याची आपण सुरुवात केलं दुसऱ्या वर्षी. तिसऱ्या वर्षी पुन्हा आपण त्याच्यात थोडी सुधारणा केली. आपण सुधारणा करून काय केलं, आपण सिलिकॉन मोल्डचे बो सिलिकॉन मोल्डचे सासे घेतले आणि त्या सास्यांद्वारे आपण गूळ तयार करायला सुरुवात केली. आता मग त्याच्यामध्ये आपण अद्रक विलायचीवाला गूळ, साधा गूळ, गूळ पावडर, अर्धा किलोवाली ढेप, एक किलो ढेप, मसाला गूळ अशा प्रकारचे विविध उत्पादने सुरू केले आणि त्याची पॅकिंग लेबलिंग करून आपण मार्केटमध्ये विकण्यास सुरुवात केली. आणि आता हा चौथा वर्ष, चौथा वर्षामध्ये आपण त्याच प्रकारे त्याचं मोठ्या प्रमाणात आपण बॉक्स तयार केले, बॉक्समध्ये विकण्यास सुरुवात केली आणि आता हळूहळू आपला हा प्रोसेस युनिट सुरू आहे. त्यानंतर हे जे काही लागतो याला, तर याला लागतो ऊस, आता ऊस आपल्याकडे जवळपास पन्नास लेबर आपल्या दोन महिन्यामध्ये पंच्याहत्तर दिवसाचा पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाचा सीजन असतात. त्या ऐंशी दिवसामध्ये आपल्याला प्रत्येक दिवशी पन्नास लेबर लागतात. इथे हा जो कारखाना आहे ह्या कारखान्यावर दोन शिफ्ट चालतात. एक सकाळी सहा ते पाच, त्या सहा ते पाच शिफ्टमध्ये पंधरा लेबर काम करतात आणि पाच ते रात्री आठपर्यंत पाच लेबर काम करतात. असे तीस लेबर इथे, वीस लेबर इथे काम करतात. त्यानंतर जो हा रॉ मटेरियल लागतो तो रॉ मटेरियलसाठी आपल्याकडे दोन ऊसाच्या टोळ्या आहेत. एका ऊसाच्या टोळीमध्ये पंधरा लेबर आणि दुसऱ्याच्या ऊसाच्या टोळीमध्ये पंधरा लेबर, असे तीस लेबर आपले हे बाहेर कर काम करत असतात. आणि ते ऊस आपण त्या लोकांच्या शेतावरून घेऊन आणतो. घेऊन आणल्यानंतर रोज साधारणतः आपल्याला एका दिवशी आठ टन म्हणजे आठ हजार किलो आपल्याला गाळ ऊस लागतो. एक आठ हजार टनापासून आठशे साधारणतः आठशे किलो ही गूळ बनत असते. आणि त्या गूळ आपण बनवलं की त्याची मार्केटिंग करतो आणि सहसा आपण चिल्लरकडे लक्ष देतो, म्हणजे आपण ठोक व्यापाऱ्याकडे न देता चिल्लर विक्रीकडे लक्ष देतो. त्याच्यानं काय आपल्याला दोन रुपये मिळतात, जास्त मिळतात आणि मार्केटमध्ये आपलं एक नाव चालत असतो. तर ऊस आपण हा आपल्याकडे जवळपास वीस शेतकरी आपल्यासोबत जुळलेले आहेत. आपण काय करतो, शेतकऱ्याकडून आपल्या ऊसाच्या टोळ्यात शेतकऱ्याकडून आपण डायरेक्ट ऊस खरेदी करतो. एका शेतकऱ्याला वीस हजार दोन हजार रुपये टन म्हणजे दोन हजार रुपये एक हजार किलोचे आपण देतो, दोन हजार रुपये टन त्याच्याकडून खरेदी करतो. त्यानंतर आपल्याला लेबर चार्जेस म्हणजे जो ऊस क तोडणीकरिता आपल्याला नऊशे रुपये एका टनामागे शेतकऱ्यांना द्यायला लागतात. त्याचप्रमाणे गाडी भाडा, ट्रॅक्टर जो चालतो त्याला दोनशे रुपये आपल्याला गाडी भाडा द्यायला लागते. असे एक टन खरेदी करायला आपल्याला एकतीस रुपये एकतीस ते तीन हजार शंभर रुपये आपल्याला खर्च येत असतो. त्या तीन हजार शंभर रुपये खर्च येतो. त्यानंतर इथे आल्यानंतर आपण त्याची क्रशिंग करतो. क्रशिंग केल्यानंतर आपला क्रशर युनिट आहे, त्या क्रशर युनिटमधून आपण त्याला क्रशिंग करून आपण कळ्यामध्ये टाकत असतो. आणि कळ्या हे जे काही प्रोसेस आपण करतो तर आपल्याला एक किलो बनवायला दहा रुपये ले साधारणतः लेबर खर्च चार्जेस येत असतो. म्हणजे एकतीस रुपयाला आपण ऊस खरेदी केलं आणि एक दहा रुपये त्याला बनवायला लागलं, असे एकचाळीस रुपये आपल्याला एक किलो गूळ तयार करायला लागत असतो. हे एक झाले छोटे बट्टी गुळाची प्रोसेस. याच्यानंतर मग आपण गूळ पावडर तयार करतो, त्याला वेगळे पैसे लागतात. मग आपण अद्रक विलायचीवाला गूळ तयार करतो, तर आपल्याला अद्रकच्या पावडर, विलायचीच्या पावडर आपण त्याच्यात टाकत असतो. त्यासाठी जी कॉस्ट आहे ती पुन्हा अजून वाढत असते. आपण जे कॉस्ट वाढली तर आपण त्याचा फायदा आपल्याला आपण ते जास्त पैशामध्ये विकत असतो. तर साधारणतः गूळ तयार करण्यासाठी आपल्याला ऊस लागतो. ऊस आपण रॉ मटेरियल खरेदी करतो. ऊस आपण क्रशर क्रशर मशीनमधून क्रशिंग करून त्याला एका टाक आपल्याकडे चार कड्या आहेत, चार कड्यामध्ये आपण त्याची विल्हेवाट लावत असतो. पहिली कढई, दुसरी कढई, तिसरी कढई आणि चौथी कढई. चौथ्या कढईमध्ये आपल्याला हा फायनल प्रोडक्ट मिळत असतो. तर पहिल्या कढईपासून जाणारा ऊस आपण पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी कढई असते. तर त्याच्यात आपलं रानभेंडी, जर आपल्याला ऊस साफ करायचा असेल तर आपण त्याच्यात कोणताही केमिकल न टाकता रानभेंडीचा वापर करत असतो. रानभेंडी काय करतो, रानभेंडी हा सर्व ऊसाला हा साफ करत असतो आणि साफ झाल्यानंतर आपण तो गूळ आपण तयार करतो आणि तो तयार केल्यानंतर आपण मार्केटमध्ये छोट्या पॅकिंग करून अर्धा किलो, एक किलो, दोन किलो, पाच किलो, तीस किलो, पन्नास किलो अशी पॅकिंग करून आपण हा सर्व ऊस सर्व गूळ जो आहे तो शेतक शेतकऱ्यापासून दुकानांमध्ये पोहोचवत असतो. तर साधारणतः ह्या दोन पंच्याहत्तर महिन्याच्या दिव पंच्याहत्तर दिवसाच्या सीजनमध्ये आपल्याला आपला वार्षिक टर्नओव्हर हा चाळीस लाख रुपयापर्यंत जातो आणि चाळीस लाख रुपयामध्ये आपल्याला आपण किमान दहा पर्सेंट हा आपण तिथून मुनाफा कमवू शकतो. गूळ युनिट हा चालू करताना आपल्याला भरपूर साऱ्या अडचणी आल्या, जसं रॉ मटेरियल आलं, पण प्रशिक्षण पण पाहिजे होतं. गूळ कसं तयार करायचं, त्याची पॅकिंग कशी करायची, त्याची विक्री कराय कशी करायची. तर मी कृषी विज्ञान केंद्र साकोली, जिल्हा भंडारा यांच्या सान्निध्यात आलो, त्यांच्याकडून प्रशिक्षण घेतलं. त्यांनी मला प्रशिक्षणासाठी बाहेर पाठवलं, ते सर्व प्रशिक्षण घेतलं, त्याचा अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर त्याचा सर्व कास्ट किती लागतो, काय किती आपल्याला पर पुरवडू शकतो का, आपण पन्नास लोकांना कामगार देऊ शकतो, काम काम म्हणजे कामावर ठेवू शकतो का, पन्नास लोकांना आपण रोजगार देऊ शकतो का, हे सर्व विचार केलं मी. आणि सर्व विचार करून एक दिवस कृषी विज्ञान केंद्र टीम यांच्यासोबत बसलो, त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि दोन हजार एकवीस बावीस हा गाळप हंगाम मी आपल्या विरसी ह्या गावामध्ये सुरुवात केला. सुरू हळूहळू ते सुरुवात झाली आणि आता हा माझा काम सुरळीत चालू आहे आणि भविष्यात पण याला सुरळीत चालेल आणि याला भरपूर सारा स्कोप आहे. जर आपण केलं तर चांगल्या रीतीने एक आपण गावात एक चांगला रोजगार निर्माण करू शकतो, पन्नास लोकांना रोजगार देऊ शकतो. पन्नास शेतकऱ्यांच्या जवळ साधारणतः मला पंचवीस एकराचा हा ऊस लागत असतो. पंचवीस एकरा ऊसमध्ये माझ्या साधारणतः मी पाचशे ते सहाशे टन हे माझी एका वार्षिक टना म्हणजे वार्षिक क्रशिंग होत असते. पाचशे ते सहाशे टनाचा मी गाळप हंगाम करतो. तर आपण एक गावात एक संधी म्हणून, एक चांगला उद्योजक म्हणून आपण गावात एक चांगला युनिट सुरू करू शकतो. त्याच्याने आपल्या गावातील जे रोजगार आहेत त्यांना रोजगार एक चांगला रोजगाराची संधी मिळू शकते आणि आपण आपल्या शेतकऱ्यांचा ऊस घेऊन कोणत्याही कारखान्याला ऊस गूळ कारखाना आपला साखर कारखान्याला न देता आपण गूळ स्वतः तयार केला तर त्याचे मार्केटिंग, ब्रँडेडिंग ब्रँडिंग आणि हे सर्व गोष्टी आपण भरपूर प्रमाणात करू शकतो.
आमची माती आमची माणसं.
नमस्कार, माझं नाव योगेश रामदासराव महल्ले. मी कृषी विज्ञान केंद्र साकोली येथे विषय विशेषज्ञ कृषी अभियांत्रिकी या पदावर कार्यरत आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत असलेले हे कृषी विज्ञान केंद्र आहे. आताच आपण जागेश्वर कापगते यांच्या तोंडून दर्जेदार गुळ निर्मितीची प्रक्रिया कशी असते ती ऐकली. परंतु जर आपल्याला चांगला दर्जेदार गुळ प्र प्रक्रिया निर्माण करायची असेल तर त्यात काही महत्त्वाच्या गोष्टी आहे. जेव्हा जागेश्वर कापगते आमच्याकडे आले आणि त्यांनी आम्हाला विचारलं की मी गुळ निर्मिती करत आहे, परंतु माझ्या गूळ जो आहे तो दर्जेदार निर्मिती करण्यासाठी मला आणखी काय करावं लागेल, तर त्यासाठी त्यांच्या गुळ प्रक्रियेला मी जेव्हा भेट दिली तेव्हा काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या. सर्वप्रथम आहे की जर आपल्याला गूळ निर्मिती चांगली करायची असेल, दर्जेदार करायची असेल तर ऊसाच्या निवडपासून आपल्याला ती लक्षात घेणं गरजेचं आहे. जसं जर आपल्याला चांगला दर्जेदार गूळ पाहिजे आहे तर आपल्याला जवळजवळ ऊस जो आहे त्या ऊसामध्ये सुक्रोजचं प्रमाण जास्त, ग्लुकोजचं प्रमाण कमी आणि तो ऊस तंतुमय असणं गरजेचं आहे. जर सुक्रोजचं प्रमाण जास्त असेल तर आपल्याला चांगला गूळ निर्मिती करता येईल. ग्लुकोजचं प्रमाण कमी असेल तर गुळाला वास, गंध किंवा रंग काळा रंग येणार नाही आणि जर तंतुमय असेल तर गाळप चांगला येईल. या गोष्टी मी त्याला समजावून सांगितल्या. त्यानंतर त्यांनी गुळाची निर्मिती तर सुरू केली, परंतु एक गुळाला रंग, वेगळा रंग, एक वास येत होतो. जर आपल्याला चांगला गुळ निर्मिती करायची असेल आणि त्याचे भाव जर चांगले लागत असेल तर यासाठी आपल्याला आणखी काय प्रयत्न करावा लागते. त्यावेळेस मी त्यांच्याकडे गेलो तर पाहिलं की जे काही तापमान आहे त्या तापमानात थोडा बदल दिसला. जर आपल्याला घरगुती गूळ निर्माण करायचा आहे तर साधारणतः एकशे अठरा डिग्री सेल्सिअसवर आपण करू शकतो, परंतु तुम्हाला द्रवरूप करायचं असेल तर तो जवळजवळ एकशे एक ते एकशे पंधरा डिग्री सेल्सिअस असला पाहिजे. जर तुम्हाला घनरूप करायचा असेल तर तो एकशे वीस डिग्रीपर्यंत असला तरी चालेल, पण तुम्हाला जर गुळाची पावडर करायची असेल तर ते जवळजवळ एकशे वीस ते एकशे बावीस डिग्री सेल सेंटीग्रेडवर असला पाहिजे असं मी त्याला सांगितलं. म्हणजे जर आपण दर्जेदार गुळाची निर्मिती केली तरच आपल्याला येणारं जे काही उत्पादन आहे ते चांगलं येईल. जर दर्जेदार गुळाची निर्मिती झाली नाही तर त्याला एक विचित्र प्रकारचा वास येतो किंवा त्याचा रंग बदलतो किंवा कालांतराने त्यात कीड किंवा जंतू निर्माण होण्याची शक्यता असते आणि असं जर झालं तर त्याला पाहिजे तसा भाव मिळत नाही, आपल्या उत्पादनावर त्याचा परिणाम होतो आणि एकंदरीत काय तर आपल्याला जो भाव पाहिजे असते तो भाव त्यात मिळत नाही. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जेव्हा आपण गाळप तयार करतो तर गाळप तयार करण्यासाठी जो काही वापरण्यात येणारी यंत्रणा आहे त्याला आपण ऊस गाळप यंत्रणा म्हणतो, ती स्वच्छ असणे फार गरजेचे आहे. बऱ्याच वेळा आपण ते अस्वच्छ असल्यामुळे त्याला गंज निर्माण होण्याची शक्यता असते आणि तो जो गंज निर्माण झालेला आहे त्या तो गंज आपल्या गाळपमध्ये येऊन आपल्या गुळाचा रंग काळा येऊ शकतो. त्यामुळे त्याची स्वच्छता करणे फार गरजेचं आहे. वेळोवेळी त्याचे बेरिंग्स असो, त्याचे रोल असो, ते स्वच्छ करणे, त्याला ग्रीसिंग करणे, त्याचं व्यवस्थापन करणे हा सगळ्यात एक महत्त्वाचा भाग आहे. आणि शक्य झाल्यास जर आप आपल्याला जर शक्य असेल तर आपण ते स्टेनलेस स्टीलचं त्याचा गाळपाचा वापर जर केला तर ते अन्नसुरक्षा नामांकनानुसार असू शकते आणि ते करणं फार गरजेचे ठरते. त्यानंतर जो काही निघालेला रस आहे तो रस आपण कढईमध्ये तो रस आपण कढईमध्ये घेत असतो. त्या कढईसुद्धा कुठं कधीतरी लोखंड आणि याच्या असतात, ते लोखंडाच्या ज्या कढया आहेत त्या वारंवार वापरल्याने त्याला जंग सोडू शकतो किंवा काळा रंग येऊ शकतो, म्हणून त्याची स्वच्छता करणे फार गरजेचे आहे. अशी जर आपण त्याची स्वच्छता केली तर त्यापासून निर्माण होणारा एक गूळ जो आहे तो एकदम दर्जेदार गूळ निर्माण होतो. त्याचप्रकारे जे काही कढईनंतर वापरण्यात येणारे जे साहित्य आहे, जसे आपण त्याला खोरण्यासाठी झारा वापरतो किंवा मिश्रण रवी वापरतो, या सगळ्याची स्वच्छता जर आपण केली तर दर्जेदार गूळ एक निर्माण होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या भागात आपल्याला महत्त्वाचं ठरते की इंधन.
आमची माती आमची
तर गाळप यंत्रणेनंतर सगळ्यात दुसरा महत्त्वाचा भाग आहे म्हणजे जो आपण गा आपल्याला लागणारं इंधन, जे काही आपण ऊस वापरतो त्या ऊसाचा चिपाड आपण इंधन म्हणून वापरतो. बऱ्याच वेळे हे जे इंधन आहे हे ओलसर राहते आणि ओलसर असल्यामुळे त्या इंधनापासून जास्तीत जास्त धूर निघण्याची शक्यता असते आणि असा जर काळा धूर निघाला तर त्याचा दुष्परिणाम आपल्या या गुळ निर्मितीवर होतो. म्हणून शक्यतोवर जास्त ड्राय असलेले चिपड आपल्याला वापरणं फार गरजेचं असते आणि या या चिपडाचा जर वापर आपण केला तर दर्जेदार गुळ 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 निर्मिती आपल्याला करता येते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की आपण जे गाळप यंत्रणा तयार गाळप यंत्रणा तयार झाल्यानंतर आपण गूळ प्रक्रिया करतो. गूळ प्रक्रिया करताना आपल्याला साचे लागतात. त्या साच्याचा आपल्याला चांगला जर वापर केला तर चांगल्या एक दर्जेदार गुळाचा आकार आपल्याला मिळतो आणि हे साचे आपल्याला नियमित स्वच्छ धुवून ठेवणं गरजेचे असते. याहीमुळे आपल्या गुळावर परिणाम होऊ शकतो. या सर्व प्रक्रियेमध्ये आपण गुळाच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला आपल्याला जे काही वापरण्याचे साहित्य आहे हे जास्तीत जास्त स्टेनलेस स्टीलचे म्हणजे हे अन्न सुरक्षा नामांकनमध्ये दिलेले आहे ते जर आपण वापरले तर दर्जेदार गुळाची निर्मिती होऊ शकते. त्यानंतर जो काही गूळ आहे तो निर्माण झालेला गूळ जे आहे त्या गुळाचे आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थापन करता येते. जेव्हा सगळ्यात मोठा प्रश्न आला आमच्याकडे मार्केटिंगचा किंवा ब्रँडिंगचा, तर जागेश्वर कापगते आमच्याकडे आल्यानंतर त्यांना तो एक महत्त्वाचा फरक वाटला की प्रोसेसिंग फक्त ते एक बट्टी गुळच तयार करत होते जो जनरली आपल्या सामान्यतः आपल्या सगळ्या याच्यात वापरला जातो, परंतु जी काही बाजाराची मागणी होती त्या बाजाराच्या मागणीनुसार त्याला विविध शेप, विविध आकार, विविध चव किंवा विविध रंग देऊन कसे आपल्याला विकता येईल यावर थोडंसं आम्ही मार्गदर्शन त्यांना केलं आणि त्यानुसार त्यांनी मग आणखी भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात त्याची निर्मिती करणं चालू केले. या ऊसाच्या गुळानंतर जे काही निघालेली मळी आहे त्या मळीचा पण व्यवस्थापन करणे हे फार महत्त्वाचे एक भाग होता, कारण जे काही निघालेली मळी आहे ती जर तशीच फेकून दिल्या गेली तर त्याचा काही कालांतरानं दुर्गंध येतो आणि ती बाब नाहीशी व्हावी, पुन्हा त्याचा उपयोग कसा करता येईल यासाठी आम्ही त्यांना एक शोधक शोषखड्डा तयार करायला सांगितला. त्यामध्ये ती सगळी सगळी मळी टाकायला सांगितली आणि कालांतराने त्याच्यावर प्रक्रिया करून त्या मळीचा उपयोग आपण सेंद्रिय खत म्हणून करू शकतो अशा पद्धतीने त्याला मार्गदर्शन केलं. आता ती जी काही मळी आहे ते सध्या काही कालांतराने सहा महिन्यानंतर ती मळी जी आहे ते आपल्या सेंद्रिय शेती म्हणून सेंद्रिय पद्धतीने वापरून आपल्या शेतात ते टाकत असतात. या सगळ्या एकंदरीत प्रक्रियेत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती की त्यांची जे काही सध्या उसन गाळप ऊस गाळप करण्याची यंत्रणा आहे ती स्वच्छ राखणे फार गरजेचं होते. त्याच्यानंतर त्यांनी जे काही वापरण्यात आलेले त्यांचे साहित्य आहे, जसं कढई आहे, त्यांची शिवण त्यांची कढई आहे किंवा झारा आहे, या सगळ्या गोष्टीचं व्यवस्थापन, स्वच्छता राखणे फार गरजेचं आहे. आणि याही नंतर जे काही त्यांनी आता सांगितलं की जवळजवळ या याच्यासाठी आपण लेबर जास्तीत जास्त लेबर वापरतो किंवा लेबरशिवाय ह्या गोष्टी शक्य नाही, म्हणून लेबर वापरतानाही त्यां त्या लेबरमध्येही काय स्वच्छता असली पाहिजे यावरही लक्ष देण्यात आले की स्वच्छ स्वच्छता असली तर ते जे काही तयार होणारं गूळ आहे तो एकदम चांगला तयार होऊ शकते आणि त्या स्वच्छतेवर सुद्धा आम्ही भर दिला. एकंदरीत या सगळ्या प्रक्रियेत गूळ निर्मिती उत्तम गूळ निर्मिती कशी करता येईल याकडे लक्ष दिलं गेलं आणि वेरम वारंवार आपल्या जागेश्वर कापगते यांना मार्गदर्शन करण्या करण्यात आलं. कृषी विज्ञान केंद्र साकोलीतर्फे या तयार झालेला जो काही गूळ निर्मिती कार कारखाना आहे हा जरी आता छोट्या भागात आहे सुरू झाला असला तरी याच्यापासून तयार होणारं जे काही उत्पादन आहे याची दिवसेंदिवस वाढच होत आहे आणि एक रोजगार निर्मितीसाठी हा चांगला संदेश आपण शेतकऱ्यांपर्यंत देऊ शकतो.